आत्मा मालिक हॉस्पिटल व माऊली हॉस्पिटल, डॉक्टर राहुल नाणेकर, गोंधवणी, तालुका श्रीरामपूर यांच्या सौजन्याने शनिवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत मोफत सर्वरोग निदान शिबिर. अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी, उपचार, शस्त्रक्रिया. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, जनरल सर्जरी विभाग, थेंब थेंब लघवी होण्याचा उपचार, ॲक्सिडेंट व इमर्जन्सी विभाग, नवजात शिशु अतिदक्षता विभाग, किडनी स्टोनवर उपचार, हृदयरोग उपचार व शस्त्रक्रिया, मोफत डायलिसिस युनिट, मेंदू व मणके विभाग, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, नेत्ररोग विभाग, चोवीस तास तातडीची ॲम्ब्युलन्स सेवा, डेंटल विभाग, अस्थिरोग विभाग. रुग्ण व नातेवाईकांना मोफत जेवण, मोफत अँजिओग्राफी व मोफत अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी सुविधा उपलब्ध. शिबिराचे ठिकाण: माऊली हॉस्पिटल, डॉक्टर राहुल नाणेकर, गोंधवणी, तालुका श्रीरामपूर. आत्मा मालिक हॉस्पिटल, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. आवाज जनतेचा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.